जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. संभाजी ब्रिगेडच्या संघटनात्मक समितीची पुनर्गठन बैठक नंदुरबार येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष मनोज आखरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या बैठकीस प्रदेश प्रवक्ता प्रमोदकुमार बोके, प्रदेश संघटक योगेश पाटील, संभाजी ब्रिगेडचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष सम्राट बिऱ्हाडे, सचिव किशोर बाविस्कर, नंदुरबार तालुका अध्यक्ष किरण पाटील आदी उपस्थित होते. या झालेल्या संघटनात्मक पुनर्गठन बैठकी संदर्भात नंदुरबार जिल्हा अध्यक्ष सम्राट बिराडे यांनी संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष मनोज आखरे यांच्या पत्रकार परिषदेचे आयोजन करत यावेळी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. यावेळी नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आदी निवडणुका संदर्भात माहिती दिली असून संभाजी ब्रिगेडची पुढील वाटचाल संदर्भात यावेळी आपली भूमिका स्पष्ट केली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सर्वांना ससने जय जिजाऊ. आज नंदुरबार येथे संभाजी ब्रिगेडची बैठकीचं नियोजन केलेलं होतं. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व संभाजी ब्रिगेड पुनर्गठन मोहीम या अनुषंगानं महाराष्ट्रभर संभाजी ब्रिगेडचे दौरे चालू आहेत. त्या अनुषंगानं नंदुरबार आणि जळगाव जिल्हा आजच्या रोजी आहे. नंदुरबारमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाला मॅक्झिमम उमेदवार दिले गेले पाहिजेत. स्थानिक वेगवेगळ्या पक्षासोबत चर्चा करून आघाडी निर्माण करून या निवडणुकीमध्ये संभाजी ब्रिगेडचे तरुण कार्यकर्ते निवडून आले पाहिजेत, ही भूमिका संभाजी ब्रिगेडची आहे. कारण जे काही प्रश्न आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून सोडवता येतील, महिलांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, बेरोजगार काम करत आहे, महामानवांच्या सन्मानासाठी काम करत आहे आणि हे वेगवेगळे प्रश्न हाताळण्यासाठी सत्तेशिवाय शहाणपण नाही. त्यामुळं राजसत्तेमध्ये जाण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे तरुण स्थानिक स्वराज्य संस्थांपासून तयारी करत आहेत आणि या निवडणुकांमध्ये संभाजी ब्रिगेड स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकीला उमेदवार देणार. ही विचारधारा संभाजी ब्रिगेड जोपासते, जी आयडिओलॉजी संभाजी ब्रिगेड जोपासते, त्या विचारधारेचा एखादा पक्ष असेल किंबहुना एखादी स्थानिक स्वराज्य संस्थांची आघाडी असेल तर त्या आघाडीसोबत निश्चित संभाजी ब्रिगेड युती करणार आहे आणि युती करून जे काही नंदुरबारचे प्रश्न असतील, नंदुरबारच्या विकासासंदर्भातले प्रश्न असतील, ते सोडवण्यासाठी संभाजी ब्रिगेड कटिबद्ध राहणार आहे. संभाजी ब्रिगेड हे जात पात धर्म समाज या पलीकडे जाऊन काम करते आणि सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून प्रत्येक वेळेस संभाजी ब्रिगेडनं पुढाकार घेतलेला असे आहे. त्यामुळं जिथे इथं मराठा समाजाचा प्रश्न असेल, जिथे त्याला मराठा समाजाला अडचणी असतील, तर ते त्यासाठी सुद्धा संभाजी ब्रिगेड आंदोलन घेते. जिथं ओबीसी समाजासाठी आंदोलन करण्याची गरज पडते तिथं ओबीसीसाठी संभाजी ब्रिगेड आंदोलन करते. जिथं एसटीचा प्रश्न आला होता, हटकर समाज आणि आदिवासी समाजाचा वाद निर्माण झाला होता, त्यामध्ये सुद्धा संभाजी ब्रिगेडनं मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं जात पात धर्म समाज हा कुठला भेद न पाळता आम्ही सर्वांना सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून संभाजी ब्रिगेड निवडणुकीला सामोरे जाणार आहे. सक्ती कुठलीच नसावी, ज्या मराठी ही मायबोली आहे, तिचा निश्चित अभिमान असावा, परंतु सक्तीचं काही कारण नाही. कारण संभाजी ब्रिगेडनं पहिल्यापासून इंग्रजी झाली पाहिजे शाळेमध्ये ही भूमिका आम्ही सुरुवातीला घेतली होती. का घेतली होती की न्यूनगंड जो इंग्रजीबद्दलचा आहे तो निघाला पाहिजे विद्यार्थ्यांचा, आणि म्हणून जागतिक भाषा सुद्धा आली पाहिजेत. राष्ट्रीय भाषा ही हिंदी ही काही कोणी मानत नाही, वेगळ्या राज्याचे वेगळे प्रश्न आहेत, परंतु मराठी भाषा ही प्रत्येकाला आली पाहिजे, तो महाराष्ट्रातला आहे आणि व्यापारी दृष्टिकोनातून सगळी लोक त्या पद्धतीनं जातच असतात. परंतु एक फक्त केवळ आणि केवळ एक पॉलिटिकल स्टंट म्हणून ह्या भाषेकडे सगळे लोक बघतायत, ही भाषा कंपल्सरी करावी. आजपर्यंत कुठलाच अडचण कुणालाच कोणत्या भाषेची गेलेली नाही, त्यामुळे हे एक पॉलिटिकल स्टंट आहे माझ्या दृष्टिकोनातून. संभाजी ब्रिगेड आम्हाला जी विचारधारा आमच्यासोबत येईल, आता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुती निवडणूक लढणार नाही की महाविकास आघाडी लढणार नाही, कारण माझा अभ्यास असा म्हणते की हे सर्व पक्ष वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुका लढणार आहेत, कारण त्यांना त्यांचे कार्यकर्ते जोपासण्याचं काम ह्या सगळ्या गोष्टी करत असतात.